आपल्या सगळ्यांना माहिती आहे ही पाचशेची नोट, ही फक्त म्हणायला पाचशेची नोट आहे, पण का मी फ्रेम करून आणली असेल का? हे माझ्यावर खरंच गुडलकसारखं काम करतं का? तर हो. म्हणतात ना, तुम्ही कोणाकडनं पैसे घेताय आणि कोणाला देताय तो पण एक औरा फील्ड असतो. तो खरंच तुमच्यावर पॉझिटिव्ह काम करतो का? ती नोट तुम्हाला बरकत देते का? आज याच विषयी मी KiranThakur आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे आणि मी नेहमी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. जर आपल्याला असं वाटतं की मला कोणाचा पैसा लाठी लागत नाही, कित्येक वर्ष झाले माझ्या दुकानामध्ये गिराईक येत आहे बिझनेसच्या ठिकाणी, पण मला ती लाठीच लागत नाही आहे, पैसा गुडलकसारखा काम करत नाही आहे, असूनही नसल्यासारखा आहे की दानफाण होतं, कर्ज आहे, मग काय करावं? आपले पैसे आपल्याला गुडलकसारखे काम करण्यासाठी आपल्याला मी एक उपाय सांगणार आहे. कोणत्याही शुक्रवारी या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. उठल्यानंतर आपल्याला ईस्ट किंवा ईस्ट अँड नॉर्थ म्हणजे पूर्व आणि जी उत्तर दिशा आहे त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला बसायचं आहे, आसन ठेवायचं. पण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर हा उपाय करायचा आहे. जुने लोक म्हणायचे ना की सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठल्यामुळे तुमचे कामं होतात, कामामध्ये स्पीड होते, कारण तुम्ही उगवता सूर्यासोबत उठत आहे. पैसेही तसाच असला पाहिजे की दिवस निघाला फास्ट कामं करायचे आणि फटाफट पैसे आपल्याकडे आले पाहिजे, पण मेहनत पाहिजे. मग जसं तुम्ही आता हा उपाय करणार, सकाळी उठणार, सूर्यभगवानाला जल देणार, त्यानंतर तुम्हाला जी एक कोणतीही नोट असेल तुमच्याकडे, दोनशेची, शंभरची या पाचशेची, ती नोट घ्यायची, तिथे बसायचं लक्ष्मीसमोर, तुपाचा दिवा लावायचा आणि आपण एकदम शांततेत रिलॅक्स, जशी ही पाचशेची नोट मी हातात घेतली, याला फोल्ड करणार आणि मंत्र म्हणणार, ओम श्री कराये नमः, ओम श्री कराये नमः, म्हणजे लक्ष्मी मातेचा मंत्र आहे. त्या नोटीवरती तुम्ही अकरा किंवा एकवीस वेळा तो मंत्र म्हणा, त्याला थोडं गुलाबाचा इत्तर लावा. त्यानंतर ती नोट तशीच ठेवा तिथं, चोवीस तास आपल्याला ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही ती नोट घ्यायची, तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता या तुमच्या पॉकेटमध्ये सुद्धा यूज करा. तुमचे मिस्टर आहे, तुम्ही तुमच्या मिस्टरांना लकी नोट म्हणून ते देऊ शकता. सिद्धीकरण सगळ्यात मोठी गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही सिद्धीनी कोणती गोष्ट करता तर ती तुमच्यावर काम करतं. जसं ही माझी लकी नोट आहे, जेव्हा मी तीन वर्षाआधी आपलं हे Astrology सुरू केली होती तर माझे फर्स्ट इव्हेंट होता राजलक्ष्मीच्या स्कूलमध्ये, तर त्या टीचरनी मला हे दिलं होतं. पहिली कमाई माझी पाचशे, पण माझ्यासाठी खूप लकी आहे आणि खरंच मला ही नोट लकी लागली आहे. त्याच्यामागे मी माझे अफर्मेशन पण लिहिली आहे आणि माझ्या टेबलवरती असतं. अशाच प्रकारे तुम्हाला जर वाटतं की आमचा बिझनेस आहे, आम्हाला फ्रेम करून ठेवायची आहे, तर तुम्ही उत्तरेकडे ठेवू शकता, नाहीतर तुम्ही ती नोट लकी म्हणून जवळ ठेवा. खूप चांगले रिझल्ट येतात. कोणाला पैसे देताना पण भावना चांगली ठेवा आणि घेताना पण भावना चांगली ठेवा, तरच तो पैसा गुडलकसारखा काम करतो. तुम्ही तळमळीने नका देऊ. जर तुम्हाला वाटते की नाही मला सध्या नाही द्यायची तर नाही म्हणा, पण जेव्हा तुम्ही हायनी घेता तेव्हा ते तुम्हाला पावन होत नाही. म्हणून पैसा म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मी म्हणजे आपल्या घरात जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मी राहते. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.